सोनेरी अंडे आणि चिंटू. एका गावात चिंटू नावाचा एक गोंडस मुलगा होता. तो खूप आळशी होता. त्याला काहीही कष्ट करायला आवडत नव्हते. त्याचे आईवडील त्याच्या आळशीपणामुळे खूप दुःखी होते. एक दिवस चिंटू खेळता खेळता जंगलाजवळ गेला. तिथे त्याला एक जंगली पक्षी भेटला. तो पक्षी बोलत होता. चिंटू, तू खूप आळशी आहेस. तुझा आळशीपणा सोड. कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही, असे पक्षी म्हणाला. चिंटू पक्षाचे बोलणे ऐकून हसला. मला कष्ट करायला आवडत नाही. मला सर्व काही सहज मिळायला हवे, असे तो म्हणाला. तेव्हा पक्षी म्हणाला, ठीक आहे, मी तुला एक संधी देतो. माझ्याकडे एक सोनेरी अंडे आहे. तू दररोज सकाळी उठून माझ्या घरट्यात येऊन हे अंडे घेऊन जाऊ शकतोस. पण तू एकही दिवस चुकवायला नकोस. चिंटू आनंदाने तयार झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी चिंटू उठून पक्षाच्या घरट्यात गेला. तिथे त्याला सोनेरी अंडे मिळाले. ते घेऊन तो घरी आला. ते अंडे विकल्यास त्याला खूप पैसे मिळतील हे समजून त्याला आनंद झाला. अशा प्रकारे दररोज चिंटू पक्षाच्या घरट्यात जाऊन सोनेरी अंडे आणत असे. त्याला पैसे मिळत होते. पण तो अजूनही आळशीच होता. त्याला काहीही कष्ट करायला आवडत नव्हते. एक दिवस चिंटूने विचार केला, मी दररोज एक अंडे आणण्याऐवजी पक्षाच्या घरट्यातील सर्व अंडी एकदमच घेऊन आलो तर मला खूप पैसे मिळतील. तो पक्षाच्या घरट्यात गेला. तिथे त्याने सर्व अंडी उचलून पळ काढला. पण ती अंडी सोनेरी नव्हती. ती साधी अंडी होती. चिंटूची फसवणूक झाली. त्याला त्याची चूक समजली. कष्ट न करता सहज पैसे मिळवण्याचा प्रयत्न केल्यास फसवणूक होते हे त्याला कळले. त्याने पक्षाची माफी मागितली. पक्षाने त्याला समजावले. चिंटू, कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. आळशीपणा सोडून कष्ट करायला शिक, असे तो म्हणाला. चिंटूने पक्षाचे बोलणे ऐकून स्वतःमध्ये बदल केला. त्याने कष्ट करायला सुरुवात केली. हळूहळू त्याला यश मिळू लागले. बोध: कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. आळशीपणामुळे दुःख होते.